महादेवाचे प्रभावी उपाय आणि तोडगे सांगण्यात आले आहेत. महत्त्वाचे उपाय आणि तोडगे. पापांपासून मुक्ती. जर कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर महादेवाला दररोज शुद्ध जल अर्पण करावे. यामुळे मनशांती मिळते आणि पापांचा नाश होतो असे मानले जाते. आर्थिक प्रगतीसाठी घरात पैशांची चणचण भासत असेल तर सोमवारी महादेवाला अक्षता, अख्खे तांदूळ अर्पण कराव्यात. अर्पण केलेल्या तांदूळ तुटलेले नसावे. आरोग्यासाठी सतत आजारी पडत असाल किंवा घरात कोणी आजारी असेल तर शिवलिंगावर मध अर्पण करणे शुभ मानले जाते. कर्जमुक्तीसाठी कर्ज वाढले असेल तर वडाच्या झाडाखाली महादेवाला वटेश्वर महादेव दही किंवा जल अर्पण करावे. नोकरी आणि व्यवसायासाठी कामात यश मिळत नसेल तर बेलपत्रावर चंदनाने ओम लिहून ते शिवलिंगावर अर्पण करावे. घरातील कलह टाळण्यासाठी घरात सतत भांडणे होत असतील तर शिवपिंडीवर दूध आणि पाण्याचे मिश्रण अभिषेक अर्पण करावे. इच्छापूर्तीसाठी मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रदोष काळात मंदिरात जाऊन दिवा लावावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शमीच्या पानांचे महत्त्व. शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा अडकलेली कामे पूर्ण करण्यासाठी महादेवाला शमीची पाने अर्पण करावीत. धन्यवाद.